मेष राशी. कामाच्या ठिकाणी लोक तुमच्या कामावर लक्ष ठेवतील. जमीन विक्रेत्यांसाठी दिवस चांगला नाही. करारापूर्वी कागदपत्रांकडे लक्ष देणे गरजेचे आहे. लोकांच्या मदतीसाठी तुम्ही तयार असाल. काही लोक तुमचा विश्वासघात करू शकतात. वृषभ राशी. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला आहे. कामाच्या ठिकाणी तुमच्या कामाचे कौतुक केले जाईल. कुटुंबातील सदस्य तुमच्याकडे दुर्लक्ष करू शकतात. घरातील सुखसोयींची तुम्ही काळजी घ्याल. जोडीदारासोबतचे तुमचे नाते चांगले राहील. मिथुन राशी. व्यवसायात काही अडचणी येण्याची शक्यता आहे. जास्त विचार केल्याने परिस्थिती अधिक बिघडू शकते. मुलांशी संवाद साधताना रागावू नका. हवामानातील बदलामुळे सर्दी, तापाचा त्रास होऊ शकतो. तुमच्या प्रगतीचा हेवा करणाऱ्यांची संख्या वाढू शकते. कर्क राशी. कामाच्या ठिकाणी वैयक्तिक गोष्टी बोलणे टाळा. पती पत्नीमध्ये आज गोड भांडणे होऊ शकतात. विद्यार्थ्यांची एकाग्रता थोडी कमी होण्याची शक्यता आहे. लांबचा प्रवास शक्यतो टाळा. रक्तदाबाच्या रुग्णांना काही समस्या जाणवू शकतात. सिंह राशी. इतरांवर तुमचे मत लादणे टाळा. आयात निर्यात व्यवसायातून चांगला लाभ होईल. नवीन वाहन खरेदीचे योग आहेत. कौटुंबिक वातावरण आनंददायी असेल. धार्मिक स्थळाला भेट देऊ शकता. कन्या राशी. उत्पन्नाचे नवीन स्रोत विकसित होतील. मित्रांच्या मदतीने आर्थिक फायदा होण्याची शक्यता आहे. शत्रूंवर तुमचा प्रभाव वाढेल. समाजात आदर व मान मिळेल. पालकांचे आशीर्वाद घेणे लाभदायक ठरेल. तूळ राशी. घराच्या सजावटीमध्ये काही बदल होऊ शकतात. कुटुंबातील सदस्यांमधील जवळीक वाढेल. घरी एखाद्या धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन कराल. कामाच्या ठिकाणी समस्या सोडवण्यात यशस्वी व्हाल. नातेवाईकांकडून भरपूर सहकार्य आणि मदत मिळेल. वृश्चिक राशी. तुमचे आरोग्य चांगले राहील. दिखावा केल्याने नुकसान होऊ शकते. प्रभावशाली लोकांशी तुमचे संबंध चांगले होतील. तुम्ही दीर्घकाळापासून प्रलंबित समस्या आज सुटेल. बेरोजगारांना नोकरीच्या संधी मिळू शकतात. धनुराशी. व्यवसायात आज सावधगिरी बाळगावी लागेल. मार्केटमध्ये गुंतवणूक करणे टाळावे हिताचे ठरेल. तणावामुळे डोकेदुखीचा त्रास होईल. प्रवासात वेळ वाया जाऊ शकतो. वैवाहिक तणाव निर्माण होईल.
मकर राशी. कायदेशीर बाबींमध्ये विजय मिळण्याची शक्यता आहे. कुटुंबातील सदस्यांचा सल्ला घ्यावा लागेल. विरोध करणाऱ्यांची संख्या वाढू शकते. कायदेशीर पाव व्यवसायात आजचा दिवस चांगला आहे. लहान मुले तुमच्यावर आज खूप खुश राहतील. कुंभ राशी. पूर्वी केलेल्या प्रयत्नांचे सकारात्मक परिणाम मिळतील. नवीन काम सुरू करण्यासाठी दिवस शुभ आहे. प्रिय व्यक्तीशी वाद होण्याची शक्यता आहे. मसालेदार पदार्थ खाणे टाळा, हिताचे ठरेल. तुमच्या कामाचे श्रेय इतर लोक घेऊ शकतात. मीन राशी. नवीन कामापूर्वी मित्रांशी सल्लामसलत नक्की करा. विरोधक पुन्हा सक्रिय होण्याची शक्यता आहे. कायम मानसिक दबाव जाणवू शकतो. कनिष्ठांचे सहकार्य लाभणार नाही. वाहन चालवताना काळजी घ्या.